नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो तुम्ही व्हिडिओचा थंबनेल पाहिला असाल, ज्यामध्ये दोन हजार उमेदवारांचा जो टेटचा निकाल आहे तो मित्रांनो थोडक्यामध्ये रद्द करण्यात आला, अशी मित्रांनो धक्कादायक बातमी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर काय बातमी आहे आणि याच्यामध्ये काय काय सविस्तरपणे विस्तृत माहिती दिलेली आहे ते संपूर्ण काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण संपूर्ण काय माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर आपण टी ई टी टेट व संपूर्ण सी टी ई टी परीक्षेचे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला देत असतो. जसं मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक हेडलाईनच या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणारी असेल की दोन हजार उमेदवारांचा जो टेटचा निकाल आहे तो या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. तर काय आहे विस्तृत बातमी या ठिकाणी आता संपूर्ण काही जाणून घेऊया. तर या ठिकाणी पाहू शकता ही बातमी जी आहे मित्रांनो जी की आजची थोडक्यामध्ये लेटेस्ट बातमी आहे. तर राज्यातील दोन हजार दोनशे सात उमेदवारांची B Ed D L D L D या व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण उत्तीर्णेचे प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांचे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण टेट असं म्हणतो, तर परीक्षा दोन हजार पंचवीसचे जे आहे निकाल जे आहे रद्द करण्याची कारवाई महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं केलेली आहे. तर ज्यांचं डी एड आणि जे बी एड होते, सॉरी, तर बी एड आणि डी एल डी हे जे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्णचं प्रमाणपत्र होतं ते प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे जे आहे थोडक्यामध्ये त्यांचे निकाल जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. तर मागल्या वर्षी काय झालं होतं की जे काही डी एड बी एडच्या ज्या लास्ट वर्षामध्ये असणारे उमेदवार होते त्यांना देखील थोडक्यामध्ये परीक्षेवेळेस जे आहे परीक्षेला पात्रता करण्यात आलेलं होतं, म्हणजे की परीक्षेसाठी ते देखील परीक्षा देऊ शकतात असं त्यावेळेस जे आहे ते सांगण्यात आलं होतं. परंतु त्यांचे जे सर्टिफिकेट्स होते जे की बी एडचे ते त्यावेळेस जे आहे ते सबमिट करू शकले नाहीत, त्यामुळे जे आहे त्यांचा निकाल या ठिकाणी रद्द करण्यात आला अशामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पुढील माहिती पाहू आपण. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा जी की दोन हजार पंचवीसचे आयोजन मे आणि जून या दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलेलं होतं, जे की बरोबर आहे, आपण देखील त्यामध्ये एक्झाम दिलेली होती. तर राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर ही परीक्षा झाली होती आणि या परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थ्यांनी जे उमेदवारांनी जे आहे नोंदणी केलेली होती. तर किती दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी जे आहे त्यावेळेस नोंदणी जी आहे ती केलेली होती. तर त्यापैकी परीक्षेत जे आहे एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार जे की प्रविष्ट झाले होते. तर एवढे अर्ज गेले होते अठ्ठावीस हजार जे की दोन लाख अठ्ठावीस हजार आणि फक्त पात्र किती होती त्या ठिकाणी म्हणजे की उपस्थिती किती होती त्या ठिकाणी फक्त तर दोन लाख अकरा हजारची त्या ठिकाणी उपस्थिती जी आहे दर्शवण्यात आलेली होती.
त्यातच बी एड बी एड आणि डी एल डीच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना टेट परीक्षेला बसण्याची संधी देखील देण्यात आलेली होती, जसं की मी तुम्हाला वर सांगितलेलं होतं. मात्र उमेदवारांनी जे आहे व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत जे काही उत्तीर्ण झाल्याचे उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य करण्यात आलेलं होतं. परंतु ज्यांना सादर करता आले नाही त्यांचे निकालच रद्द जे आहे ते करण्यात आले आहे. यामुळे या उमेदवारांमध्ये आता मोठे संभ्रमाचं आणि संतापाचं वातावरण जे की या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर बरोबर आहे, त्यांनी सुरुवातीला तर जे काही सेकंड वर्षामध्ये होते उमेदवार त्यांना त्या ठिकाणी परीक्षेसाठी पात्र ठरवलं होतं, परंतु त्यांच्याकडे जे की वेळेमध्ये सर्टिफिकेट्स ते जे उपलब्ध न झाल्यामुळे, जे निकाल जो न त्या ठिकाणी सबमिट न केल्यामुळे जे आहे त्यांना जे आहे त्यांना जे उमेदवार फायनल निकालमध्ये आले होते त्यांना देखील त्या ठिकाणी रद्द जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर रद्द जर करायचं होतं त्यांना पात्र कशाला करायचं हा देखील एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर राज्यातील दोन हजार पाचशे सदतीस उमेदवारांना व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अंतिम मुदतवाढ देण्यात आली होती. तर मुदतवाढ देखील देण्यात आली होती, मात्र त्या कालावधीतही प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांचा टेट परीक्षेचा निकाल राखून ठेवण्यात आला होता. आता त्यातील दोन हजार दोनशे सात उमेदवारांचा टेटचा निकाल जो आहे तो रद्द करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. तर आता मुळामध्ये एकूण किती, तर दोन हजार दोनशे सात उमेदवारांचा निकाल जो आहे त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. तर आता या संबंधितची जी उमेदवारांची यादी आहे परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तथापि या बाबतीत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंतीचा विचार सध्या स्थितीत केला जाणार नाही असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी जे आहे स्पष्टपणे केलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात दोन हजार दोनशे सात उमेदवारांचे या ठिकाणी अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेला आहे, म्हणजे की त्यांचा निकाल जो की रद्द करण्यात आलेला आहे आणि या संबंधित काही विचार देखील केला जाणार नाही असं जे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर निकाल हा कोणाचा इम्पॉर्टंट होता, तर ज्यांचं बी एड व डी एल डीचं दुसऱ्या वर्गामध्ये शिकत होते आणि त्यानंतर त्यांचा फायनल निकाल त्यांच्याकडे जे काही न आल्यामुळे ते त्या ठिकाणी सबमिट न केल्यामुळे जे की त्यांचा निकाल जो आहे थोडक्यामध्ये जो की रद्द जो आहे तो करण्यात आलेला आहे. तर ही एक गंभीर बाबच आहे, कारण का त्यांचा निकाल कॉलेजच्या जे काही बी एडचं त्यांचा निकाल होतं तिकडून न मिळाल्यामुळे त्यांना टेट परीक्षेमध्ये जरी चांगले गुण मिळाले असले तरीही त्या ठिकाणी जे आता त्यांचा काही फायदा होणारा नसेल. मित्रांनो, तर अशी होती लेटेस्ट माहिती. जर माहिती तुम्हाला उपयोगी पडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात प्रथम जाणून घेण्यासाठी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.